स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पालेभाजी करतोय. ही त्यासाठी आपण लसूण सोलून घेतोय. लसूण सोलायची सोपी पद्धत आहे. खलबत्त्यामध्ये थोडासा प्रेस करायचा, झटपट साल निघतं आणि सकाळच्या वेळेमध्ये झटपट आपला लसूण सोलून होतो. एक एक लसणाची पाकळी सोलत बसायला खूप वेळ जातो. आणि हिरवी मिरची आणि लसूण आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आणि आता आपण करडईची भाजी स्वच्छ निवडलेली आहे आणि आता ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. पालेभाज्या जर मुलं खात नसतील तर मुलांनाच मार्केटमध्ये भाजी आणायला पाठवायचं. मग जी मुलं स्वतःहून जेव्हा भाजी आणतात तेव्हा ती भाजी आवडत नाही म्हणायचा काही प्रश्नच येत नाही. आज मुलांनी स्वतःच करडईची भाजी आणली आहे. मी जेव्हा मार्केटमधून भाजी आणायची तेव्हा मुलं खायचा कंटाळा करायचे, पण आपण स्वतःहूनच आता मार्केटमधून आणली आहे भाजी म्हणल्यानंतर आणि एकदम फ्रेश भाजी मिळालेली होती. एकदम करडईची एकदम करकरीत भाजी असेल तर करायला पण खूप छान वाटतं. आता आपण त्याच्यासाठी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. कढईमध्ये लोखंडाची कढई घेतली आहे भाजी करण्यासाठी. त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यावर मोहरी घातली आहे, 1 चमचा हिंग घातला आहे. हिंगामुळे पालेभाजीला खूप छान टेस्ट येते. आणि लसूण आणि हिरवी मिरची कुटून घातलेलं आपण घातलं आहे आणि हळद घातली. तेलामध्ये मुगाची डाळ व्यवस्थित परतून घ्यायची, त्यामुळे मुगाच्या डाळीला छान टेस्ट येते. तेलामध्ये मुगाची डाळ चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्याच्या चांगली परतली की आपण त्याच्यामध्ये कट केलेली करडईची भाजी घालणार आहोत. मुगाची डाळ घालून करडईची भाजी खायला खूपच छान लागते, झटपट बनते आणि एका वाफेमध्येच ही भाजी तयार होते. पालेभाज्यांना फार वाफवायचं नाही आहे, जास्ती वाफवलं की त्यांचा तो हिरवा कलर आहे तो निघून जातो आणि टेस्ट पण बिघडते आणि खायला पण छान वाटत नाही. आता अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आपण. लोखंडाच्या भाजीमध्ये केलेल्या भाज्यांची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे शक्यतो मातीच्या भांड्यात नाहीतर लोखंडाच्या भांड्यामध्येच पालेभाज्या कराव्यात. नियमित ॲल्युमिनियमची भांडी वापरायचं टाळावं आणि ही धातूची भांडी आहेत, पितळ, लोखंड, माती ह्या अशा भांड्यांमध्ये जर भाज्या बनवल्या तर आपल्या शरीरामध्ये लोह जातं. स्त्रियांना वाढत्या वयाबरोबर लोहाची कमतरता भासते. सर्व वयोगटातील लोकांना लोह आपल्या गरजेचं असतं आणि अशा वेळेला जर आपण असे धातूंची भांडी वापरली तर आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन्स मिळतात. आता पालेभाजीमध्ये भरपूर पाणी असतं, ते पाणी आपल्याला पूर्णपणे कमी करायचे वाफवून. करडईच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन अ जीवनसत्व तसेच फॉस्फरस आणि कॅल्शियमसुद्धा असतं.
करडईची भाजी मूळव्याधीचा त्रास असणाऱ्या लोकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच लहान मुलांना जंताचा त्रास होतो त्यांनीसुद्धा करडईची भाजी त्यांना खाऊ घालावी, खूप फायदा होतो. तसेच भूक लागत नसल्यास, जेवण जात नसल्यास, अन्नाची चव गेली तेव्हा पण करडईची भाजी भाकरीबरोबर जर खाल्ली लसणाची फोडणी देऊन तर खूप फायदा होतो. करडईची भाजी कोणी खाऊ नये तर करडईची भाजी ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी करडईची भाजी खाऊ नये. तसेच ज्यांचं रक्ताचा प्रॉब्लेम आहे, रक्ताचे विकार आहेत, रक्त खराब झालेलं आहे त्यांनी पण करडईची भाजी खाऊ नये. करडईची भाजी पचायला खूप जड असते, त्यामुळे रात्री खाऊ नये. रात्री जर भाजी खाल्ली तर पोटामध्ये आग पडण्याचा संभव असतो. करडईचं तेल जर तुम्ही घरात खात असाल तर ते डोळ्यात जाऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे, कारण तेल जर डोळ्यामध्ये गेलं तर डोळ्याची आग होते, दुखतात, पाणी येते, अशा तक्रारी होतात. कुठलीही भाजी जेव्हा आपण खातो तेव्हा ती भाजी खाल्ल्यानंतर जर आपल्याला काही प्रॉब्लेम आला नाही तर आपल्याला ती भाजी पचते असे समजू शकतो. आणि एखादी भाजी खाल्ल्यानंतर आपल्याला जर त्रास होत असेल तर ती भाजी खाणे आपण टाळावे. आता आपली भाजी तयार होत आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला आहे 2-3 चमचे. शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे. मुगाची डाळ घातल्यानंतर शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरी पण चालतो, पण या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे बाइंडिंग येण्यासाठी आपण 2 चमचे शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आपली ही गरमागरम भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकतो. मग आवडली का तुम्हाला भरपूर मूगडाळ घातलेली करडईची भाजी? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.